नमस्कार, मदर्स किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभऱ्याच्या डाळीचे खमंग वडे पाहणार आहोत. यासोबत दह्याची गरमागरम आंबट कढी. दोन वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती आता भिजू घातली होती मी रात्री. हे बघा, अशी भिजवायची. तीन चार कांदे हे असे लांब लांब चिरलेले, कांद्याची पात, चवीसाठी तीन चार मिरच्या, अद्रक, लसण आणि वरतून कोथिंबीर घालायची. तर पाव वाटी आपण डाळीचे पीठ टाकणार आहोत वड्याच्या सारणामध्ये. तर हे मसाले लागते, तर हळद, जिरे, तिखट आणि चवीनुसार मीठ. कढीसाठी लागणारं साहित्य पाहू. आंबट दही, बेसन पीठ, कोथिंबीर, लसण, अद्रक, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, जिरे आणि हळद. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकू आणि मिक्सरमधून काढून घेऊ याला बारीक करून. जास्त बारीक पण नाही करायची, जाडसर काढायची आपल्याला डाळ. आणि बाइंडिंगसाठी आपण त्याला बेसनाचं पीठ टाकणार आहोत नंतर कालवताना. याच्यासोबतच आपण मिरच्या टाकणार आहोत. हे मिरच्याचे असे तुकडे केलेत, दोन तीन मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या. आता आपण याला अर्धवट काढू आणि मग पाणी टाकू. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू. असं काढले अर्धवट, आता थोडं पाणी टाकायचं आणि अजून थोडीशी फिरवून घ्यायची. आता आपण काढली डाळ, हे पहा अशी जाड जाडसर थोडीशी काढून घ्यायची. आता याला आपण दुसऱ्या भांड्यात काढूया. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालणार आहोत बाइंडिंगसाठी. पाव वाटी घातले. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडंसं अर्धा चमचा तिखट टाकायचं, हळद टाकायची पाव चमचा आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर आता मी पात घालणार आहे, हे ऑप्शनल आहे, छान दिसतो हिरवा रंग म्हणून. आणि हे कांद्याचे मोठे मोठे काप केलेत, कारण याच्यामुळे आपल्याला क्रिस्पी लागतात वडे. आणि कोथिंबीर टाकायची. तर आता आपण हे सगळं मिक्स करून याचे वडे बनवणार आहोत. हे असं मिक्स केलं आपण आता. आता हे झालं तयार. आता आपण याचे वडे तयार करायचे. तर आपण वडे करायला घेऊया. तर वडे करून घ्यायचे तयार पूर्ण आणि मग तळायचे. तर आता हे वडे हे बघा असे कांदे असल्यामुळे छान दिसतात. त्याला असं गोल करून आपण अशा हातावर थापायचे थोडेसे, कारण हे पीठ ओल्या डाळीचं असल्यामुळं जास्त हे करायची गरज पडत नाही, आल्हात दाबलं तरी होऊन जातं. ते असे वडे तयार करून घ्यायचेत आपल्याला.
हे बघा असे. आता हे तळल्यावर खूप क्रिस्पी आणि मस्त लागतात, खमंग. आणि याला कढीसोबत सर्व करायचं किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, कशासोबत पण करू शकतो आपण. आता हे तयार झालेत वडे, आपण आता तळून घेऊया याला. तुकडा टाकला, आता तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आता आपण तळू. असे एक एक करून तीन चारच टाकायचे, जास्त टाकायचे नाही. आणि खूप छान लागतात खमंग कुरकुरीत. आपण हे की नाही सॉस सोबत सुद्धा खाऊ शकतो. मंद आचेवर थोडे तळायचे. तर अशाच चांगल्या चांगल्या खमंग रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा किती छान रंग वाढाय, छान यायला की नाही रंग त्याचा. बघा आता झाले आपले वडे, बघा कसे सोनेरी गोल्डन दिसायले. आता आपण याला काढून घेऊ आणि असेच मी तळून घेणार आहे आता सगळे. हे झाले आपले वडे तयार. हे बघा कसे क्रिस्पी झाले. आता हे कढीसोबत आपण सर्व करायला आहोत. आता आपण दही घेतलेले आहे, याला ताक करायचे पातळ, कारण याची कढी बनवायची आहे आपल्याला. आता पाणी टाकू आपण. आंबट दही असलं पाहिजे, कढी छान होती त्यानं. आता आपण अद्रक खिसून टाकणार आहोत. खूप छान लागते चव या अद्रकामुळं. आणि सर्दी खोकला ज्यांना असेल त्यांना कढीमुळे सुद्धा आराम पडतो. चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि थोडीशी किंचित साखर टाकायची आपल्याला, आंबटच ठेवायची कढी. आता आपण बेसन पीठ घालणार आहोत त्याच्यात. असे दोन चमचे घातले एवढ्या ताकाला. त्याला मिक्स करायचं आणि कढी बनवायला घ्यायची आपल्याला आता. तर आता आपण कढी करणार आहोत. तर एक पळी तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरे टाकायचे, जिऱ्याची फोडणी करायची कढीला. आता तीन चार पाकळ्या लसणाच्या आणि कोथिंबीर टाकणार आहे. कढीपत्ता टाकायचा, अर्धा चमचा हिंग आणि थोडीशी हळद टाकायची, चिमूटभर हळद.
आता आपण कढी ते जे ताक तयार केलेलं आहे ते टाकायचं. असा पिवळा रंग आला पाहिजे कढीला. तर आपल्याला पिवळी कढी करायची, असा रंग येतो छान. आणि घट्ट करायची, पातळ नाही करायची, कारण वड्यासोबत सर्व करायचं आपल्याला हिला. तर झाली आपली उकळी आली कढीला, झाली तयार आता कढी. ही कढी तयार झाली आपली. तर आपण आता याच्यावर टाकणार आहोत वड्यावर. हे अशी टाकून घ्यायची, वडे बुडतील एवढी टाकायची म्हणजे छान लागते. डाळीचे खमंग वडे गरमागरम कढीसोबत सर्व करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला विसरू नका.